अजित पवार यांच्या अपघातामुळे सगळं राज्य सुन्न झालं होतं, पण अजित दादांच्या मंत्रालयातील दालनात सरकारी अधिकारी एक मोठा डाव खेळत होते. ज्या दिवशी अजित पवार मृत्युमुखी पडले त्याच दिवशी दुपारी तीन वाजता अधिकाऱ्यांनी एका शाळेला अल्पसंख्याक शाळा असं प्रमाणपत्र दिलं आणि असं करत करत चार दिवसात पंच्याहत्तर प्रमाणपत्र वाटप केली. प्रश्न फक्त पंच्याहत्तर शाळांचा नाही, प्रश्न आहे संविधानाच्या नावाखाली गरीब मुलांचा हक्क विकला गेला का? माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर अल्पसंख्याक विभागही अजितदादांकडेच होता आणि जी मान्यता अधिकाऱ्यांनी मिळवून दिली ती कोकाटेच काय, पण अजितदादांनीही यापूर्वीच नाकारली होती. अख्खा Maharashtra शोकसागरात बुडालेला असताना ज्या अधिकाऱ्यांनी स्वतःचं उखळ पांढरं केलं त्यांच्यावर कारवाई तर झालेली नाहीच, पण या शाळा नेमक्या कोणत्या होत्या आणि हा अल्पसंख्याक दर्जा का दिला जातो त्याचीच माहिती मी या व्हिडिओत देणार आहे. अल्पसंख्याक दर्जा असलेल्या शाळांना भारतीय संविधानाच्या कलम एकोणतीस नुसार सांस्कृतिक व भाषिक अल्पसंख्याकांचे संरक्षण आणि तीस नुसार अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन व चालवण्याचे विशेष अधिकार मिळतात, जसे की आपापला सिलेबस तयार करणे, नोकर भरती करणे, ऍडमिशन पॉलिसी ठरवणे, तसेच राज्य सरकारच्या अनेक बंधनातून सूट आणि केंद्र सरकारकडून विशेष अनुदानही मिळवण्यास या संस्था पात्र ठरतात. शाळांना राईट टू एज्युकेशन ऍक्ट म्हणजेच आर टी ई नुसार पंचवीस टक्के जागा ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवाव्या लागतात. मात्र अल्पसंख्याक शाळांना यामधून सूट असते. शिवाय त्या विद्यार्थ्यांच्या फीसाठी राज्य सरकारचे नियम पाळणे गरजेचे ठरत नाही. अल्पसंख्याक दर्जा देण्याची प्रक्रिया सध्या पैसे कमावण्याचा अड्डा बनली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते करतायत. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी दिलेल्या माहितीनुसार आता राज्यातील साडेआठ हजारांहून अधिक अल्पसंख्याक शाळांची सखोल चौकशी करण्यात येणार आहे. अकोला जिल्ह्यातील सलीम जखरिया उर्दू मिडल स्कूल पातूर आणि सय्यद गफार सय्यद हुसेन मिडल स्कूल पातूर या शाळांमध्ये गंभीर अनियमितता आढळून आल्याने त्यांच्या अल्पसंख्याक दर्जा रद्द करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहितीही प्यारे खान यांनी दिली आहे. चार दिवसात ज्या पंच्याहत्तर शाळांना प्रमाणपत्र वाटप झाली त्यात श्री माता कन्यका सेवा संस्थेला अठ्ठावीस जानेवारी रोजी म्हणजे अजित दादांचं निधन झालं त्या दिवशी दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी प्रमाणपत्र वाटलं गेलं. यवतमाळमधील सेवादास महाराज शिक्षण प्रसारक मंडळालाही अठ्ठावीस जानेवारीलाच प्रमाणपत्र दिलं गेलं. अजित दादांवर अंत्यसंस्कारही झाले नव्हते. त्या दिवशी एकूण सात संस्थांना प्रमाणपत्र वाटप झालं.
पुढे एकोणतीस आणि तीस जानेवारी रोजी राज्यातल्या ज्या मोठ्या शाळा आहेत त्यांनाही प्रमाणपत्र वाटली गेली. आपल्यापैकी किती जणांना माहीत आहे की गरिबांची संस्था म्हणून जी उदयाला आली आणि आता समस्त गरीब विद्यार्थ्यांसाठी आशेचं स्थान असणारी Podar International School ही भाषिक अल्पसंख्याक म्हणून संरक्षित आहे. पंच्याहत्तर पैकी पंचवीस शाळा या पोदार इंटरनॅशनलच्या आहेत. एखाद्या शाळेला अल्पसंख्याक दर्जा द्यायचा अधिकार हा संबंधित राज्य सरकारचा असतो. पोदार सारख्या शाळेला भाषिक अल्पसंख्याक दर्जा देताना विद्यार्थ्यांची वास्तविक रचना तपासली गेली का? आपण हिंदीवर आणि पर्यायाने मराठी माणसावर सुद्धा अन्याय करत आहोत. तर उर्वरित पाच शाळा सेंट Xavier सच्या आहेत. तसेच एक फेब्रुवारीला रविवार असल्यामुळे कोणतंही प्रमाणपत्र वाटप झालं नाही. मात्र सोमवारी सकाळी पुन्हा हाच उद्योग सुरू झाला. हे प्रमाणपत्र वाटपाची एवढी घाई अधिकाऱ्यांनी केली होती की शासकीय कामकाजाची वेळ संपल्यानंतरही प्रमाणपत्रांचं वाटप सुरूच होतं. चार दिवसात पंच्याहत्तर प्रमाणपत्र वाटप झाली. मायनॉरिटी दर्जा देण्याची प्रक्रिया इतकी सोपी नसते. संबंधित संस्थेला प्रथम अर्ज करावा लागतो. त्यांच्या संस्थेच्या घटनेत नमूद असलेला उद्देश, व्यवस्थापनाची रचना, विद्यार्थ्यांची भाषिक धार्मिक रचना याची पडताळणी होते. त्यानंतर जिल्हा स्तरावरून अहवाल येतो. नंतर राज्यस्तरीय समिती निर्णय घेते. ही प्रक्रिया चार दिवसात पूर्ण झाली का, की फाईल्स आधीपासूनच तयार ठेवल्या होत्या? या पंच्याहत्तर शाळांना मायनॉरिटी दर्जा मिळाला तर पंचवीस टक्के प्रवेशातून गरीब मुलं बाहेर फेकली गेली असती. एका शाळेत एक हजार विद्यार्थी असतील तर दोनशे पन्नास जागा म्हणजेच पंच्याहत्तर शाळेत अंदाजे अठरा हजार पेक्षा अधिक गरीब विद्यार्थ्यांचा हक्क हिरावून घेतला जाणार होता. Maharashtra राज्य दुःखाच्या काळोखात असताना मंत्रालयातील सरकारी अधिकाऱ्यांनी आपले उखळ पांढरे करून घेतले. त्याचबरोबर हा घोटाळा उघडकीस आलाच नसता तर गरीब मुलांना अनुच्छेद एकवीस अ नुसार सहा ते चौदा वर्षांच्या मुलांना मिळणारा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा संविधानिक अधिकार संपुष्टात येणार होता. पोद्दार सारखी शाळा अल्पसंख्याक दर्जा मिळवते, तेही अल्पसंख्याकांसाठी त्यांच्या शाळेत वेगळं काहीच नसताना. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की या शाळा फक्त कागदोपत्री अल्पसंख्याक असणार होत्या. जर शाळा फक्त कागदोपत्री अल्पसंख्याक असेल तर आर्टिकल एकवीस अ अंतर्गत गरीब विद्यार्थ्यांना मिळणारा आरटीईचा हक्क बाधित होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने टी एम ए पै फाउंडेशन विरुद्ध कर्नाटक राज्य खटला दोन हजार दोन नुसार अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना कलम तीस नुसार प्रशासन स्वायत्तता दिली असली तरी ती अमर्याद नाही. ती स्वायत्तता शिक्षणाच्या गुणवत्तेच्या आणि सार्वजनिक हिताच्या चौकटीत असली पाहिजे. शैक्षणिक मानके राखण्यासाठी राज्य नियमन करू शकते. त्याप्रमाणेच हा भ्रष्टाचार उघडकीस आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय रद्द केला, पण सरकारी अधिकाऱ्यांवर मात्र कसलीही कारवाई केली नाही. अधिकारी त्यामुळेच इतके निर्ढावलेले आहेत की जी प्रमाणपत्रे देण्यावर गेल्या ऑगस्ट पासून निर्बंध होती तशी पंच्याहत्तर प्रमाणपत्रे चार दिवसात वाटप केली. शाळांना यातून कोट्यवधी रुपयांचा फायदा होणार होता, तेही पुढची शेकडो वर्षे. त्यामुळे यात साधारणतः पाचशे कोटींचा घोटाळा झालेला असू शकतो. समजा एका मोठ्या शाळेत वार्षिक फी ऐंशी हजार रुपये आहे. आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश द्यावा लागतो आणि त्याची भरपाई राज्य सरकार करते. जर मायनॉरिटी दर्जा मिळाला तर शाळेला ही पंचवीस टक्के जागा देण्याची गरज नाही. म्हणजेच एक हजार विद्यार्थ्यांच्या शाळेत दोनशे पन्नास विद्यार्थ्यांचे वर्षाला प्रति विद्यार्थी ऐंशी हजार रुपये पकडले तरी दोन कोटी रुपये प्रतिवर्ष. पंच्याहत्तर शाळांचा विचार केला तर हा आकडा शेकडो कोटींमध्ये जातो. मायनॉरिटी दर्जा हा संरक्षणासाठी आहे, व्यवसायासाठी नाही. मुख्यमंत्र्यांनी ही सगळी प्रमाणपत्र रद्द करून आता उच्चस्तरीय चौकशी सुरू केली आहे. तर माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास पुढे शेअर जरूर करा आणि स्टोरी डॉट कॉमला सबस्क्राईब करा.